नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता आठवी विषय इतिहास यातील सातवा पाठ असहकार चळवळ या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत आणि या पाठासोबतच आपला प्रथम सत्राचा सिलेबस पूर्ण होत आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक तुम्हाला लिंक दिलेली आहे, त्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर पहिल्या पाठापासून ते शेवटच्या पाठापर्यंतचे सर्व व्हिडिओ तुम्हाला एकाच ठिकाणी मिळून जातील. तेव्हा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका. तर चला तर मग पाहूया या पाठाचा स्वाध्याय. यातील प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. या ठिकाणी प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा आहे. हे पर्याय घेऊन तुम्हाला विधान पुन्हा लिहायला सांगितलेलं आहे. पहिला प्रश्न आहे, गांधीजींनी आपल्या कार्याची सुरुवात रिकामी जागा या देशातून केली. या ठिकाणी पर्याय आहेत अ भारत, ब इंग्लंड, क दक्षिण आफ्रिका आणि ड म्यानमार. तर याचा योग्य पर्याय आहे क दक्षिण आफ्रिका. दुसरा प्रश्न आहे, शेतकऱ्यांनी रिकामी जागा जिल्ह्यात साराबंदीची चळवळ सुरू केली. पर्याय आहेत अ गोरखपूर, ब खेडा, क सोलापूर, ड अमरावती. तर याचा योग्य पर्याय आहे ब खेडा. तिसरा प्रश्न आहे, जलियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोरांनी सरकारने दिलेल्या रिक्त स्थान या किताबाचा त्याग केला. तर याचे पर्याय आहेत अ लॉर्ड, ब सर, क राव बहादूर, ड रावसाहेब. तर योग्य पर्याय आहे ब सर. दुसरा प्रश्न आहे, पुढील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, दक्षिण आफ्रिकेत कृष्णवर्णीयांवर 1906च्या आदेशान्वये कोणती बंधने घातली गेली? याचं उत्तर आहे, दक्षिण आफ्रिकेत कृष्णवर्णीयांवर 1906च्या आदेशान्वये ओळखपत्र बाळगणे सक्तीचे केले होते, त्यांच्या स्वातंत्र्यावर बंधने घातली होती. दुसरा प्रश्न, गांधीजींनी भारतात पहिला सत्याग्रह कोठे केला? याचं उत्तर आहे, गांधीजींनी भारतात पहिला सत्याग्रह बिहारच्या चंपारण्यात केला. तिसरा प्रश्न, जालियनवाला बागेत गोळीबाराचा आदेश देणारा अधिकारी कोण होता? याचं उत्तर आहे, जालियनवाला बागेत गोळीबाराचा आदेश देणारा अधिकारी जनरल डायर होता.
तिसरा प्रश्न, पुढील प्रश्नांची उत्तरे 25 ते 30 शब्दात लिहा. यामध्ये 1, सत्याग्रहाचे तत्त्वज्ञान स्पष्ट करा. याचं उत्तर, सत्याग्रह म्हणजे सत्याचा, न्यायाचा आग्रह धरणे होय. सत्याग्रहाचे मुख्य उद्दिष्ट हे अन्याय करणाऱ्या व्यक्तीला संयमाने व अहिंसेच्या मार्गाने सत्य व न्याय याची जाणीव करून देणे व तिचे मतपरिवर्तन करणे होय. सत्याग्रह करणाऱ्या व्यक्तीने हिंसा व असत्य यांचा वापर करता कामा नये, अशी गांधीजींची शिकवण होती. दुसरा प्रश्न आहे, स्वराज्य पक्षाची स्थापना का करण्यात आली? याचं उत्तर, सरकारची अडवणूक करण्याकरिता निवडणुका लढवून कायदेमंडळात प्रवेश करण्याची कल्पना राष्ट्रीय सभेतील चित्तरंजन दास आणि मोतीलाल नेहरू यांच्या मनात आली. त्याकरिता राष्ट्रीय सभेच्या अंतर्गत स्वराज्य पक्षाची 1922 मध्ये स्थापना करण्यात आली. चौथा प्रश्न आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. यामध्ये 1, रौलट कायद्याला भारतीय जनतेने विरोध केला. याचं उत्तर, रौलट कायद्याने कोणत्याही भारतीयाला विना चौकशी अटक करण्याचा, न्यायालयात खटला न भरता तुरुंगात जाण्याचा अधिकार सरकारला देण्यात आला. या कायद्याने दिलेल्या शिक्षेविरुद्ध अपील करण्यास मनाई करण्यात आली. त्यामुळे रौलट कायद्याला भारतीय जनतेने विरोध केला. दुसरा प्रश्न आहे, गांधीजींनी असहकार चळवळ स्थगित केली. याचं उत्तर, फेब्रुवारी 1922 मध्ये उत्तर प्रदेशातील गोरखपूर जिल्ह्यातील चौरी चौरा येथे शांततापूर्ण मिरवणुकांवर पोलिसांनी गोळीबार केला. त्यामुळे संतप्त झालेल्या जमावाने पोलीस चौकीला आग लावली. त्यामध्ये एका पोलीस अधिकाऱ्यांसह 22 पोलीस ठार झाले. या घटनेमुळे गांधीजी व्यथित झाले. त्यामुळे गांधीजींनी असहकार चळवळ स्थगित केली. तिसरा प्रश्न, भारतीयांनी सायमन कमिशनवर बहिष्कार घातला. याचं उत्तर, मॉन्टेग्यू चेम्सफर्ड कायद्याने दिलेल्या सुधारणा असमाधानकारक असल्यामुळे भारतीय जनतेत असंतोष होता. या पार्श्वभूमीवर इंग्रज सरकारने 1927 मध्ये सर जॉन सायमन यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिशन नियुक्त केले. या 7 सदस्यीय कमिशनमध्ये एकही भारतीय सदस्य नव्हता, म्हणून भारतीयांनी सायमन कमिशनवर बहिष्कार घातला.
चौथा प्रश्न, भारतात खिलाफत चळवळ सुरू करण्यात आली. याचं उत्तर, सरकारशी असहकार करण्याचा गांधीजींचा प्रस्ताव खिलाफत कमिटीने मान्य केला. खिलाफतीच्या प्रश्नावरून जर हिंदू मुस्लिम ऐक्यावर आधारित राष्ट्रीय चळवळ सुरू केली तर सरकार निश्चितच वटणीवर येईल असे गांधीजींना वाटू लागले. त्यामुळे गांधीजींनी खिलाफत चळवळीला पाठिंबा दिला, म्हणून भारतात खिलाफत चळवळ सुरू करण्यात आली. आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजली असतील. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या व्हिडिओसोबतच विविध प्रकारची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन, आर्ट्स अँड क्राफ्ट या सर्व गोष्टींचे व्हिडिओ देखील अवेलेबल आहेत, तेही तुम्ही नक्की चेक करा, तुम्हाला ते नक्कीच आवडतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.